नमस्कार मित्रांनो, दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलतर्फे माझा सर्वांना नमस्कार. मंत्रालयात गरजू रुग्णांसाठी ग्राम वैद्यकीय सहायता निधी नावाने कक्ष उघडला आहे, त्याबद्दल आपणास माहिती देत आहे. मित्रांनो, गरजू रुग्णांसाठी मंत्रालयात ग्राम वैद्यकीय सहायता निधी या नावाने कक्ष उघडला आहे. ही सुविधा सर्व आजारावर आहे. किमान 25 लाखापर्यंत यात मदत मिळू शकते. यासाठी मंत्रालयात थेट फोन करून माहिती घेऊ शकता. संपर्क प्रमुख आहेत श्री शंकर देवकर साहेब, 7वा मजला, मंत्रालय, मुंबई. यांचा फोन नंबर +91 8485062417 हा मोबाईल नंबर, तसेच फोन नंबर आहे 02222026948. Shankar Devkar साहेब, 7वा मजला, मंत्रालय, मुंबई. यासाठी नियम खालीलप्रमाणे आहेत. 1 लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला हवा, केसरी व पिवळे रेशन कार्ड हवे, आधार कार्ड व मुंबई बाहेरचे रुग्ण असतील तर हॉस्पिटलचे कोटेशन इत्यादी. कृपया ही माहिती आपल्या सर्वांना पाठवा, जेणेकरून गरिबांना याचा लाभ घेता येईल. ज्या मुलांना हृदयविकाराचा आजार आहे किंवा गरीब परिस्थितीमुळे योग्य तो उपचार मिळत नाही, अशा 90 लाख मुलामुलींच्या उपचाराची जबाबदारी सलमान खान घेणार आहे. आपल्या ओळखीच्या व्यक्तीला उपचाराची गरज असेल तर बीइंग ह्युमन संस्थेच्या ईमेलद्वारे कळवा. beinghumanmail@gmail.com या ईमेलवर. तसेच किडनी, एड्स, कर्करोग अशा रोगावरील औषधे महाग असल्याने सगळ्यांनाच याचा उपचार परवडत नाही, खर्च परवडत नाही. मात्र आता घाबरण्याचे कारण नाही. दादर स्टेशनपासून फक्त 7 मिनिटाच्या अंतरावर होप स्पेशालिटी फार्मा सुरू झालेले आहे. दादर स्टेशनजवळ होप स्पेशालिटी फार्मा येथे या रोगावरील औषधे अत्यंत कमी दरात उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, एखाद्या एजन्सीची किंमत 9,000 असेल तर आपल्याला इथे केवळ 400 रुपयामध्ये भेटेल. याचा पत्ता असा आहे: Hope Speciality Pharma, old building, 2A/2, SS Wagh Marg, Gandhi Chowk, Naigaon, Dadar East, Mumbai 400014. यासाठी संपर्क करा hspmumbai@gmail.com. यांचे फोन क्रमांक आहेत +91 नंतर मोबाईल नंबर 9665598954, तसेच 8421696404 आणि लँडलाईन नंबर आहे 02224147365. 24 तास, हप्त्याचे 7 दिवस, वर्षाचे 365 दिवस आपल्या सेवेत अर्पण. जास्तीत जास्त लोकांना पाठवा व हा मेसेज लोकांची महागड्या औषधापासून सुटका करा. कृपया सर्वांना सांगा आणि ही पोस्ट जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा एक शेअर एखाद्याचे प्राण वाचवू शकतात. मोफत मिळणार उपचाराबद्दल माहिती देत आहे, तेही नाशिकमध्ये. Being human खालील आजाराला हे नाशिक येथे उपचार आहेत. न्यूरोसर्जन म्हणजेच मेंदूची शस्त्रक्रिया, ऑर्थोपेडिक सर्जरी म्हणजे हाडाची शस्त्रक्रिया, जनरल सर्जरी म्हणजे सामान्य शस्त्रक्रिया, कार्डिओलॉजी म्हणजे हृदयरोग, क्रिटिकल केअर म्हणजे अतिदक्षता, जनरल मेडिसिन म्हणजे सामान्य औषधे, एंडोक्रायनॉलॉजी म्हणजे ग्रंथी विकार, पल्मोनॉलॉजी म्हणजे फुफ्फुसाचे विकार, गॅस्ट्रोएन्टेरॉलॉजी म्हणजे पोटाचे आजार, नेफ्रोलॉजी किडनी व मूत्रविकार, न्यूरोलॉजी म्हणजे मेंदुरोग, सर्जिकल ऑन्कॉलॉजी, प्लास्टिक सर्जरी, कायाकल्प शस्त्रक्रिया, पॉलिट्रॉमा म्हणजे अपघात, पेडियाट्रिक सर्जरी म्हणजे बालरोग शस्त्रक्रिया, मेडिकल ऑन्कॉलॉजी अँड रेडिएशन म्हणजे किरणे आकुंचन, सर्जिकल म्हणजे कॅन्सर शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, हृदयाची छिद्रेचे operation, kidney stone surgery, prostate surgery, लहान मुलांच्या पेडियाट्रिक सर्जरी. यासाठी संपर्क करा. नाशिक येथील पत्ता आहे आरोग्यदुत सेवाभावी संस्था, गाळा नंबर 208, पहिला मजला, कृषी उत्पन्न बाजार समिती संकुल, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक येथे. येथील संपर्क क्रमांक आहेत अतुल तळेकर 9665598954. तसेच निलेश ओहोळ यांचा नंबर आहे 8421696404. तानाजी खारडे यांचा नंबर आहे 9307102447. कृष्णा काळे यांचा नंबर आहे 9970332182. आणि डॉक्टर हरिश्चंद्र साळुंखे यांचा नंबर आहे 7588046892. कृपया हे पोस्ट सर्व ग्रुपवर पाठवा, जेणेकरून गरजूंना याचा फायदा होईल. 50 रुपये फी व पेशंटबरोबर एका व्यक्तीला फ्री राहायला जेवायला आहे. विशेष सूचना, डिस्चार्जनंतर पेशंटचे 49 रुपये परत देतात, फक्त 1 रुपये वापरतील. ट्रस्टचे हॉस्पिटल आहे, संपूर्ण आयुर्वेदिक उपचार पद्धती आहे, नो चिरफाड. कोणा गरजूंना अवश्य शेअर करा. आशा करतो आपणाला ही माहिती आवडली असेल. धन्यवाद.